हेरवाडमध्ये अपघाताचे सत्र सुरूच, कन्या शाळेजवळ दुचाकीस्वार जखमी. हेरवाड येथे अपघाताचे सत्र सुरूच आहे. दोन दिवसापूर्वी स्टँड चौकात झालेल्या दुचाकी अपघातात अब्दुललाट येथील एका युवकाचा मृत्यू झाला होता. पुन्हा कन्याशाळा चौकात असणाऱ्या गतिरोधकाजवळ गुरुवारी रात्री साडेनऊच्या सुमारास दुसरा अपघात घडला. घोसरवाड येथील हर्ष मिसाळ हा युवक दुचाकीवरून जात असताना अचानक ब्रेक दाबल्याने तो रस्त्यावर घसरला आणि गंभीर जखमी झाला.
या घटनांमुळे हेरवाडसह परिसरात चिंता व्यक्त होत आहे. अपघातांमध्ये सातत्य वाढल्याने स्थानिक नागरिकांनी वाहतुकीच्या सुरक्षेवर अधिक लक्ष देण्याची मागणी केली आहे. अशा घटना टाळण्यासाठी रस्त्यावरील गतिरोधक व्यवस्थित दिसतील याची खात्री करून देणे आणि वाहन चालकांनी नियमांचं पालन करणे आवश्यक असल्याचं मत व्यक्त होत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.